परंडा येथील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश चिटणीस संजय कुमार बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान चौक येथील संविधान शिल्पाची वास्तू असून त्या शिल्पाची काही निर्लज्ज जातीवादी नराधमाने शिल्पाची विटंबना करून जातीय सलोखा बिघडवण्याचे काम केलेले आहे. समस्त दलित समाजाच्या भावना दुखावल्या असून तरी अशी अशा नराधमावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करून खटला जलद गतीने न्यायालयात चालवून आरोपीस फाशीची शिक्षा देण्यात यावी. माननीय सर्व मंत्री महोदयांनी या प्रकरणी विशेष लक्ष देऊन आरोपीस फाशीची शिक्षा देण्याचे सहकार्य करून जेणेकरून पुन्हा असे जातीवादीचे प्रकरण होणार नाही. तरी सर्व दलित आंबेडकरी समाजाची कळकळीची विनंती आहे, नाहीतर संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल. याची सर्वस्वी जबाबदारी आपल्या प्रशासनाची राहील, याची दखल घ्यावी ही विनंती. यावेळी संजय कुमार बनसोडे, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस उत्तम ओव्हाळ, परांडा तालुका अध्यक्ष आकाश बनसोडे, I T sale जिल्हा अध्यक्ष दादा सरवदे, तालुका संपर्क प्रमुख जयराम साळवे, तालुका उपाध्यक्ष दिवक ठोसर, तालुका सरचिटणीस हरिभाऊ आडगळे, तालुका नेते संजीवन भोसले, तालुका नेते व्ही के बनसोडे, संचालक कृषी बाजार समिती विलास भोसले, आर पी आय नेते व मोठ्या संख्येने दलित समाज उपस्थित होते.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.